नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, जे थकीत बिल शेतकऱ्यांचे शेतपंपाचे थकीत बिल होती ते सर्व माफ करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्या अगोदर आपल्याला शेतात जेव्हा पाण्याची गरज होती तेव्हा पण आपल्याला पाणी मिळत नव्हते मित्रांनो. पण आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे की सर्व शेतकरी जे थकीत बिल होते ते लाईट बिल माफ करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 7.5 पॉवर हवर्स, 7.5 हवर्सपर्यंत जी कृषी आपले मोटार पंप आहेत त्या सर्वांचे लाईट बिल माफ करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याचा GR आलेला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याबाबत मुख्यमंत्री शिंदे फडणवीस साहेबांनी यांनी घोषणा केलेली आहे. मित्रांनो, याच्याबद्दल सविस्तर. तसेच तुम्हाला तुमच्या शेतामध्ये सोलार पॅनल बसवायची असतील ते पण तुम्हाला याची योजना लागू केली आहे. मित्रांनो, ते पण तुम्ही बसवू शकता. याच्याबद्दलही तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. जर तुमच्या शेतात वीज कनेक्शन असेल तर तुम्ही सोलार पंप बसवू शकता. तसेच ज्याला मागेल त्याला तळे, आपल्या विदर्भात मराठवाड्यात खूप दुष्काळी पट्टा आहे मित्रांनो, तर त्याच्यासाठी मागेल ज्याला शेतकरी तळे, तसेच जे आपल्या याच्या प्रकल्पाच्या जे योजना आहेत त्या पण राबवण्यात येत आहेत. मित्रांनो, अशाच चॅनलसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.